तो कैसे हो आप लोग अशी व्हिडिओची सुरुवात झाली की म्हणायचा आपला carryminati भाऊ आला. मंडळी भारतात असा कोणताच यूट्यूब युजर नसेल ज्यानं कधी आपल्या carryminati या भावाचं नाव ऐकलं नसेल. तीस ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी चॅनल तयार केलेल्या आपल्या भावाचे सध्या यूट्यूबवर चार कोटीपेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. मंडळी बरोबर चार वर्षांपूर्वी त्यानं आपल्या यूट्यूब चॅनलवर यलगार हे रॅप सॉन्ग अपलोड केलं होतं. त्याला काही वेळातच कोटींमध्ये व्ह्यूज आणि लाखो लाईक्स आल्या होत्या. बघायला गेलं तर असा रिस्पॉन्स एका यूट्यूबरला मिळणं हा एक चमत्कारच होता आणि हा चमत्कार करून दाखवणारा दुसरा तिसरा कोणी नसून आपला लाडका carryminati होता. मंडळी तसं तर हे रॅप सॉन्ग म्हणजे ॲक्च्युली carryminatiनं आमिर सिद्दीकी नावाच्या एका प्रसिद्ध टिकटॉकरला दिलेलं प्रत्युत्तर होतं. त्याचं झालं असं होतं की चार वर्षांपूर्वी ज्यावेळी भारतात टिकटॉकनं धुमाकूळ घातला होता त्यावेळी प्रसिद्ध यूट्यूबर carryminati आणि प्रसिद्ध टिकटॉकर आमिर सिद्दीकी यांच्यात यूट्यूब आणि टिकटॉकवरून वाद झाला. दोघेही फेमस असल्यामुळे हा वाद त्यांच्या फॅन्सपर्यंत सुद्धा गेला होता. वाद वाढल्यानंतर कॅरीनं त्याच्या यूट्यूब चॅनलवर YouTube versus TikTok the end असा व्हिडिओ टाकला, ज्यामध्ये कॅरीनं टिकटॉक आणि टिकटॉकर यांची त्याच्या नेहमीच्या स्टाईलमध्ये धुलाई केली. अगदी काही वेळातच हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. पण वाढता वाद बघता यूट्यूबनं हा व्हिडिओ आमच्या गाईडलाईन्समध्ये बसत नसल्याचं कारण सांगत डिलीट केला. त्यामुळे कॅरी आणि त्याचे फॅन्स प्रचंड नाराज झाले. पण एकूणच त्या कॉन्ट्रोवर्सीनंतर carryminati देशभर गाजला. अवघ्या चोवीस वर्षाच्या carryminatiचं खरं नाव अजय नागर असलं तरी तो सगळीकडे कॅरी म्हणूनच प्रसिद्ध आहे. म्हणूनच कॅरी जसं त्याच्या रॅप सॉन्गमध्ये म्हणतो, एक कहाणी है जो सबको सुनानी है, तसंच आम्ही आज या व्हिडिओमधून carryminatiची सगळी कहाणी आज तुम्हाला ऐकवणार आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपलं vishaych bhari. मंडळी carryminatiचा जन्म बारा जून एकोणीसशे नव्याण्णव रोजी फरीदाबाद इथं झाला. त्याचं खरं नाव अजय नागर आहे. दोन हजार सोळापर्यंत दिल्ली पब्लिक स्कूल फरीदाबाद इथं त्यानं त्याचं शालेय शिक्षण घेतलं, पण त्यानंतर त्यानं शाळा सोडली. आपण पास होणार नाही या भीतीनं त्यानं बोर्डाची परीक्षाही सोडून दिल्याचं सांगण्यात येतं. वयाच्या अवघ्या अकराव्या वर्षी त्यानं आपल्या पहिल्या यूट्यूब चॅनलची स्टेल्थ फिअर्स या नावानं सुरुवात केली आणि त्या माध्यमातून व्हिडिओ गेम्स आणि फुटबॉलच्या वेगवेगळ्या आयडियाज बनवून त्यांना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. पण त्यावेळी लोकांना यूट्यूब व्हिडिओजमध्ये फारसा रस नव्हता, त्यामुळे कॅरीला त्यावेळी त्याचा फारसा फायदा झाला नाही. पण त्याची व्हिडिओ गेमची आवड मात्र पुढे वाढतच गेली आणि वयाच्या पंधराव्या वर्षी त्यानं ॲडिक्टेड ए वन नावाचं एक दुसरं चॅनल सुरू केलं, ज्यावर तो काउंटर स्ट्राईक गेम खेळण्याचे आणि त्यावर कमेंट करण्याचे व्हिडिओ पोस्ट करत राहिला. त्यावेळी त्याला कॉन्टेंट क्रिएशन आणि एंगेजमेंटबद्दल फारशी माहिती नसल्यामुळे त्याच्या व्हिडिओंना जास्त व्ह्यूज मिळाले नाही, त्यामुळे त्याचाही त्याला कंटाळा येऊ लागला. मग त्यानं आपण अजून चांगला कंटेंट बनवू असा निर्णय घेतला. म्हणून मग त्यानं काउंटर स्ट्राईक ग्लोबल याचा गेम प्ले अपलोड करून त्यासोबत सनी देओलच्या आवाजाचं डबिंग करून व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. त्यानं त्याच्या यूट्यूब चॅनलचं नाव ॲडिक्टेड ए वन बदलून कॅरी देओल केलं. सुरुवातीच्या काळात तो त्याच्या व्हिडिओमध्ये सनी देओल आणि ऋतिक रोशनच्या आवाजाची नक्कल करायचा.
त्याची स्टाईल लोकांना खूप आवडली. दरम्यान त्याचवेळी दोन हजार पंधरामध्ये जेव्हा ए आय बीचा रोस्टिंग शो गाजत होता तेव्हा कॅरीला आपणही रोस्ट करावं असं वाटलं आणि त्याने काही खास लोकांना सुरुवातीच्या टप्प्यात रोस्ट करायला सुरुवात केली. रोस्टिंग म्हणजेच काय तर एखाद्याची चेष्टा करणं. पण त्यानं असं असून सुद्धा अनेक लोकांना रोस्ट करून त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकले. मात्र त्याचाही त्याला फार फायदा झाला नाही. त्यानंतर मात्र दोन हजार सोळामध्ये त्यानं त्याच्या यूट्यूब चॅनलचं नाव कॅरी देओलवरून carryminati असं बदललं. नाव बदलताच त्याचं नशीबसुद्धा बदललं. सगळ्यात पहिल्यांदा त्यानं प्रसिद्ध यूट्यूबर भुवन बामला रोस्ट केलं. या व्हिडिओमुळे त्याला प्रचंड ट्रोलसुद्धा करण्यात आलं, पण सोबतच त्याचे सबस्क्रायबर्सही झपाट्याने वाढत गेले. खरं तर लोकांना त्याची दिल्लीची भाषा आणि एक विशिष्ट पद्धतीने बोलण्याची पद्धत आवडली आणि बघता बघता तो जगभर प्रसिद्ध झाला. याच कारणामुळे दोन हजार एकोणीसमध्ये टाइम या मासिकाने त्याचा नेक्स्ट जनरेशन लीडर्स दोन हजार एकोणीस म्हणून गौरव केला. त्यानंतर अजय नागर carryminati म्हणूनच प्रसिद्ध झाला. बॉलिवूड अवॉर्ड शोची खिल्ली उडवण्यापासून ते लोकप्रिय T V reality show Bigg बॉसमधल्या ख्यातनाम व्यक्तींना रोस्ट करण्यापर्यंत, तसेच ट्रेंडिंग विषयांवर त्याची कॉमिक पद्धतीनं मतं मांडणं असो, carryminatiने यूट्यूबवर लोकप्रियता मिळवण्यासाठी सगळं काही केलं आणि सध्या तो भारतातला एक सगळ्यात मोठा यूट्यूबर बनला आहे. म्हणजे कॅरीनं यूट्यूबवर एक वेगळीच कॉमिक रोस्टिंगची आपली स्टाईल डेव्हलप केली आहे. त्याच्या जीवावरच दरवर्षी करोड रुपये कमाई असणारा carryminati दोन हजार वीसमध्ये फोर्ब्सच्या थर्टी अंडर थर्टी पैकी एक होता. शिवाय लोकप्रिय अमेरिकन ॲक्टर टॉम क्रूज सोबत त्यानं त्याच्या फिल्मचं प्रमोशन देखील केलं आहे. असं करणारा तो पहिला भारतीय यूट्यूबर होता. त्याचे युनिक डायलॉग डिलिव्हरी, उत्तम कॉन्टेंट क्रिएशन आणि चमकदार हिंदी बोलण्यामुळे तो लोकांना खूप आवडतो. आज त्याच्या यूट्यूब चॅनलचे चार पूर्णांक तीन कोटींपेक्षा जास्त सबस्क्रायबर्स असून दिवसेंदिवस त्याचे सबस्क्रायबर्स वाढतच आहेत. म्हणजे मीडिया रिपोर्ट्सनुसार carryminatiचं वार्षिक उत्पन्न हे अनेक कंपन्यांच्या बड्या बड्या सीईओंपेक्षा जास्त आहे. त्याच्या यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून तो दरमहा चाळीस ते पन्नास लाख रुपये कमावतो. तसेच त्याचं वार्षिक उत्पन्न हे चार ते पाच कोटींच्या घरात आहे. त्याची एकूण संपत्ती पस्तीस कोटी रुपये असल्याचं सांगण्यात येतं. त्यानं Runway thirty four, the Big Bull यासारख्या चित्रपटांमध्ये देखील काम केलं आहे. मंडळी, आपल्या जगावेगळ्या टॅलेंटमुळं जगभर प्रसिद्ध असलेला कॅरी अनेक वेळा त्याच्या रोस्टिंग व्हिडिओजमुळे अडचणीत सुद्धा सापडला आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला आपण चर्चा केल्याप्रमाणे यूट्यूब विरुद्ध टिकटॉक हा त्याचा व्हिडिओ स्वतः यूट्यूबनं डिलीट केला होता. शिवाय काही दिवसांपूर्वी ॲक्टर एजाज खान यानं कॅरीनं आपल्याला रोस्ट केलं म्हणून त्याच्याकडून फेस टू फेस माफी मागून घेतली होती. त्या माफीनाम्याचाही व्हिडिओ व्हायरल झाला होता. शिवाय कॅरीने अनंत अंबानी यांच्या लग्न समारंभावरून केलेल्या कॉमेंटमुळे सुद्धा त्याला ट्रोल करण्यात आलं होतं. आता काही दिवसांपूर्वी त्याने डॉली चायवाला आणि वडापाव गर्ल यांना रोस्ट करणारा व्हिडिओ बनवला आहे. तो व्हिडिओही व्हायरल झाला, पण त्यामध्ये आपल्याला शिवी देण्यात आली म्हणून वडापाव गर्ल चंद्रिका दीक्षितने देखील जाहीरपणे आपली नाराजी व्यक्त केली आहे.
मध्यंतरी विराट कोहलीची खिल्ली उडवली म्हणून देखील त्यावर विराट कोहलीच्या फॅन्सनी सोशल मीडियावर शेम ऑन carryminati म्हणून त्याला प्रचंड ट्रोल केलं होतं. पण नंतर कॅरीनं त्यावर स्पष्टीकरण देऊन तो वाद मिटवता घेतला होता. कॅरी प्रत्येक फेमस व्यक्तींवर रोस्टिंग व्हिडिओ बनवतो, पण अनेक वेळा त्याला नंतर माफीही मागावी लागते. पण तरीसुद्धा तो काही रोस्ट करणं थांबवत नाही. पण अर्धवट शिक्षण सोडलेला पण यूट्यूबमध्ये अतिशय यशस्वी झालेला carryminati म्हणतो की यूट्यूबसारख्या प्लॅटफॉर्मवर एखादी गोष्ट लोकांचं कधी लक्ष वेधून घेईल हे तुम्हाला सुद्धा कळत नाही. म्हणून मग तुम्ही एका रात्रीत यशाची अपेक्षा करू नये किंवा ते काही दिवसात उपलब्ध होईल असंही नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःचा मार्ग स्वतः शोधा. तुम्ही फक्त तुमचं काम चांगलं करा आणि धीर धरा, योग्य वेळी चांगल्या गोष्टी घडतील. एकूणच युनिक डायलॉग डिलिव्हरी, उत्तम कॉन्टेंट क्रिएशन आणि चमकदार हिंदी बोलण्यामुळं carryminati जगप्रसिद्ध होऊन हजारो तरुणांना काहीतरी भन्नाट करण्याची प्रेरणा देताना दिसतोय. आता या भन्नाटच्या नादात तो कधी कधी गोत्यात पण येत असतो. पण मित्रांनो, आपल्या मेहनतीच्या आणि कलेच्या जोरावर उत्तुंग यश मिळवलेल्या carryminatiचा हा खडतर प्रवास तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.